750 किट्स आम्ही पाठवत आहोत. 2 ट्रक माल आहे. त्यामध्ये एका किटमध्ये 5 किलो तांदूळ, 5 किलो आटा, 2 किलो तूर डाळ, 1 लिटर खाण्याचे तेल, 2 किलो साखर आणि मग तिखट, मीठ, मिरची वगैरे सगळं आहे. मेणबत्तीपासून, माचीसपासून सगळं आम्ही तिथं दिलं. सोलापुरी एक चादर आहे आणि एक ब्लँकेट आहे. अशी ती पूर्ण किट आहे. अशा 750 किट्स आम्ही दिलेले आहेत. त्यामध्ये आमच्या कामगार युनियनतर्फे 450 आहे, किसान मजदूर काँग्रेसतर्फे, आणि 300 आहे आमच्या जैन समाजातर्फे. आमच्या चार संघटना ज्या आहेत त्यामध्ये जैन श्वेतांबर मंदिर चंद्रपूर, स्थानकवासी जैन संघ चंद्रपूर, जैन सेवा समिती चंद्रपूर, आनंद नागरी सहकारी बँक चंद्रपूर, या 4 संस्थांनी 300 किट्स दिलेले आहेत. अंदाजे 3.5 लाखाच्या हे गुड्स आहे. आणि जे आमचे बाकीचे जे आहेत 450 किट्स, सगळे मिळून 8 लाख काही हजाराचा हा माल आहे. तो आम्ही आता 7 वाजता इथून रवानगी होईल आणि त्या ठिकाणी विभागीय आयुक्त नागपूर, पुणे हे म्हणतील त्या त्या ग्रामीण भागामध्ये आम्हाला दोन्ही जिल्ह्यामध्ये एक एक ट्रक माल 15 ऑगस्ट रोजी आम्ही डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. त्यामध्ये अशोक नागापुरीजी, देवेंद्र बेलेजी आणि इतर नगरसेवक आणि आमचे काही कामगार नेते ते स्वतः तिथं जाऊन वाटप करणार आहेत.